वैजापुर: लाडगाव येथे श्रीराम बायोसीड जेनेटिक्स संकरित मका बियाणे सत्त्याण्णव ब्याण्णव पीक पाहणी कार्यक्रम संपन्न. वैजापुर दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी तालुक्यातील लाडगाव येथे श्रीराम बायोसीड जेनेटिक्स संकरित मका बियाणे सत्त्याण्णव ब्याण्णव या वाणाचे पीक पाहणी सत्र आयोजित केले. त्याप्रसंगी त्याप्रसंगी कंपनीचे मॅनेजर पोद्दार साहेब, गणेश डांगर, संतोष जगदाळे इत्यादी व लाडगाव येथील प्रगतशील शेतकरी श्री महेश ज्ञानेश्वर निंबाळकर या शेतकऱ्यांनी या मक्का बियाचे पिकाची लागवड केली आहे. तो वाण सत्त्याण्णव ब्याण्णव ही उत्कृष्ट अशी व्हरायटी लागवड केली. ते सीडबद्दल सांगायचे झालं तर त्याचे कणीस वजनदार व बिटीची छोटी साईज आहे. दाणे बिटीच्या काठोकाठ भरलेले आपल्याला बघायला मिळत आहे. कार्यक्रमाचे ठिकाण लाडगाव ते वांजरगाव रोडलगत कापूसवाडगाव रस्त्याच्या डाव्या बाजूला तुम्हाला हा प्लॉट बघायला मिळत आहे. त्या ठिकाणी पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ank news marathi साठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
पासून कंपनी मार्केटमध्ये काम करते. ती मुख्य पाच पिकांवरती काम करते. पहिलं एक कॉटन, दुसरं आहे आज आप- तर कुठलाही प्रोग्राम सुरू करण्यापूर्वी आपण थोडं प्रतिमेचं पूजन करू, गणपती बाप्पांचं पूजन करू. तसेच मी इथं उपस्थित असलेले अ, कृषी सारथी सेवा केंद्राचे मालक भैया शेठ आणि शिवराज शेठ यांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं आणि तसेच रामगिरी ॲग्रोचे मालक श्री चंद्रकांत नांगा साहेब यांना पण विनंती करतो की त्यांनी ज्ञानेश्वर बोकिसन निंबाळकर, त्यांचं गाव आहे लाडगाव. मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट चोपन्न सत्तावन्न साठ, तालुका वैजापुर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. त्यांनी बायोसीड कंपनीचा सत्त्याण्णव ब्याण्णव ही व्हरायटी लावली होती. दोन पॅक एक दोन पॅकेट. लागवड दिनांक आहे त्यांचा नऊ सहा दोन हजार चोवीस. आज तारीख किती आहे? माझा बायोशेड, माझा बायोशेड. धन्यवाद. कोणता मक्का पाहिला? कोणता मक्का पाहिला? कोणता मक्का पाहिला? आणि क्षेत्र आहे हे जे कोणी दांडे मोजू शकता, याचे एकशे चाळीस दांडे. आणि हे जे कणस आहे हे समोरचे, हे कसे दिसतं तुम्हाला?
सांगा, याच्यामधले पूर्ण हे पाच बाय पाच मीटर मधलं जे कणस आहे पूर्ण, तर या कणसाचं वजन आहे पंचवीस का केलं.
नमस्कार, माझे नाव रामेश्वर पिंगारी. माझं विरगाव या ठिकाणी अ, श्री गणेश ॲग्रो सर्व्हिसेस या नावाने रिटेलिंग शॉप आहे. आज आपण अ, लाडगाव या ठिकाणी बायोसीडचा मका सत्त्याण्णव ब्याण्णव हा वाण अ, पाहण्यासाठी इथे आलो आहोत. आणि अ, या बा या वाहनाची जी वैशिष्ट्ये म्हणजे अ, जे बाकीचे वाहन आहे त्यापेक्षा खरोखर एकदम चांगले आकर्षक रंगाचे दाणे आहे. दाण्याची संख्याही चांगली आहे. बिट्टीची साईज छोटीशी आहे आणि अ, दाण्याचा कलर वगैरे जर जरा आकर्षक असल्यामुळे बाकीच्या इतर तुलनेच्या व्हरायटीच्या अ, पेक्षा या दाण्याची अ, मार्केटमध्ये चांगली अ, भाव मिळण्याची शक्यता जास्त असते. आणि सुरुवातीपासून म्हणजे मका अ, सुरुवातीला एकदम अ, सुरुवातीला मक्या एकदम म्हणजे मनात भरत नाही, पण नंतर जसं जसं मक्याला अ, कणीस वगैरे दाणा वगैरे ज्यावेळेस भरून निघते त्यावेळेस शेतकऱ्याला अ, खरोखर अ, विश्वास वा- वाटतो की खरोखर हा मका बाकीच्या अ, वाहनांपेक्षा मका खरोखर चांगला आहे. आणि दुसऱ्यांदी वैशिष्ट्य म्हणजे मक्याचं अ, जे आता हे कणीस आहे हे एकदम आता आपल्याला सोंगणीला दिसायला सोंगणीला आलेलं वाटतंय, तरी पण अ, हा जो चारा आहे हा एकदम अतिशय हिरवा आहे. ते जे चाऱ्याचे जे ताट असतं ते ताटाची जी जाडी आहे ती सुद्धा एकदम बारीक असते. ही जी बारी अ, जी अ, कणसाची वाडी जी आहे, म्हणजे कणसाची ताट जी आहे ही बारीक असल्यामुळे जनावरांनाही खाण्यास अतिशय उपयुक्त आहे. आणि खरोखर मी शेतकऱ्यांना आजही मी माझ्या रिटेलिंग शॉपला एक अ, चार ते पाच टन मक्या हा विकलेला आहे. आणि मला बी आज समाधान वाटतंय का आपण खरोखर शेतकऱ्यांना अ, एक चांगला वाण देऊन शेतकऱ्यांचं समाधान केलेलं आहे. कारण की आज माझ्या रिटेल शॉपला ज्यावेळेस शेतकऱ्यांचा फीडबॅक येतो, शेतकरी बोलतात जे आम्ही मागितलेले वाण आहे, जे अदर अदर कंपन्यांच्या अदर व्हरायटीचे जे वाण वाण मागितले त्याच्या तुलनेत खरोखर शेत तुम्ही दिलेले जी व्हरायटी ही अतिशय उत्कृष्ट राहिली. आज जर मी तुमचं ऐकलं असतं तर खरोखर मी काही कुठेतरी किंचित नफ्यात राहिलो असतो. आणि आम्हालाही त्याचं समाधान वाटतं की शेतकऱ्यांना खरोखर.
या ठिकाणी आपण बायोसीड कंपनीचे सत्त्याण्णव ब्याण्णव संकरित मका या वाहनाच्याबद्दल माहिती घेतली, काही दुकानदाराकडूनही माहिती घेतली, काही शेतकरी वर्गाकडून माहिती घेतली. चांगल्या प्रकारे व्हरायटी आहे आणि चांगल्या पद्धतीचे उत्पादन बी आहे आणि कणीस बी भरीवदार आहे आणि ताट बी सुद्धा कडक स्वभावामध्ये, जसं ज्वारीचं ताट असतं उन्हाळ्यामध्ये त्या स्वरूपाचं ज ताट बी आहे.
निश्चितच.
मका पडण्याची शक्यता नाही, किती वादळ येऊ द्या मका पडू शकत नाही. अशा पद्धतीने या मकाचं या ठिकाणी या ज्ञानेश्वर निंबाळकर यांच्या शेतामध्ये हे वाण लागलेला आहे. आणि या ठिकाणी हा जो कार्यक्रम झालेला आहे पीक पाहणी कार्यक्रम, त्या अनुषंगाने व जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या सत्त्याण्णव ब्याण्णव सीडचा ला लागवड करावी. पुढल्या गेल्या के न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
धन्यवाद.